पोरा नमस्कार. चला, आवाज येतोय का बा सर्वांना? आवाज येतोय का पा? चला जॉईन व्हा प्रथम सर्वांनी. ओके, जॉईन व्हा. यस, चला ओके. हम्म, चलो बोला बोला, बोलतो थांब दोन मिनिटं. जय शिवराय, जय भीम, जय श्रीराम. हा पोरो लक्ष द्या इकडं, सर्वात महत्वपूर्ण गोष्टीवर मला ज्याच्यावर बोला. चला इकडे पहा, हे जे वनरक्षकचं बुक आहे त्याच्याबद्दल काही पोरांना संभ्रम असेल तर आपल्या बुकचा जो जुना डाटा आहे तो महापोर्टलनं घेतलेल्या परीक्षा असल्यामुळं तो जशाला तसा ठेवला आहे आणि T C S I B P एसनं जे पेपर घेतले ते पेपर त्याच्यात समाविष्ट करण्यात आलेत, म्हणून हे बुक वापरा. वनसेवक आणि वनरक्षक याच्यामध्ये लय मोठी तफावत असणार नाही, पण paper T C S I B P S घेत असेल तर आपल्याला कुटाने होतील. जय सेवालाल. तर त्यामुळं विनंती करायलो की इकडे पहा, दहा वर झाले क्लास घ्यालो, मला तेवढं कळत असेल. काही जण डायला खाते सर याच्यात मागल्या गोष्टी आहेत, तर मग मागल्या डायरेक्ट डिलीट करतात नसतात, कळलं का? चालू घडामोडीचं पुस्तक म्हणल्यावर दिनविशेष ठेवावं लागतील, पुरस्कार ठेवावं लागतील, नवीन कोण मेले आणि कोण जिवंत झाले ते पट्टे टाकावं लागेल. तसं त्या पुस्तकमध्ये तुमचा डाटा आहे. हे पुस्तक अतिशय कामाचं आहे, कळलं का? चालू घडामोडीचं नवीन बुक आलंय. हा जय लहूजी, समजलं? त्यामुळे सांगायलो की पुस्तक सर्वांनी वापरा, कळलं का? याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ घ्यालो. याच्यामध्ये याच्या अगोदर झालेला महापोर्ट महापोर्टलच्या परीक्षेमार्फत जो डाटा आहे तो जशाला तसा ठेवला आपण, का? त्याच्यात फक्त ज्या चुका होत्या त्या करेक्शन केल्यात आणि त्यानंतर जे पेपर कोण घेतले T C S I B P S ने घेतले ते पेपर आणि त्याची आन्सर की टाकली आणि याच्यामध्ये स्मार्ट जीके तुम्हाला काय वाचायचे तेवढा डाटा टाकलाय. बाकी आपल्या ऍपमध्ये पूर्ण गोष्टी कव्हर करणार आहे. तीन महिने टाइम आहे आपल्याला भरतीला. ज्या पोराची थोडीफार हाईट चुकतीये, हाईट बसत नाहीये, तर त्यासाठी ही गोष्ट चांगली आहे. यस, ऑनलाईन आहे VK class ऍपवर सात. चला एनटीपीसीचं बुक बाळांनो, उमरीला आलो होतो, हो आता निघलोय परभणीला. अनेक पोरांना वाटलंय बाबा जुने पेजेस दिसाले, जुने पेजेस म्हणजे जुना डाटा डिलीट नसतो करता येत. ही आपली तिसरी आवृत्ती आहे, हे लक्षात घ्या, कळलं का? पोलीस भरतीचा ठोकळा आलाय, तो बी तुमच्या कामाचा असेल. हो जय हरी. आणि म्हणून तुमचं काम आहे की जे कामाचं पुस्तक आहे त्याला हे करता ना, कोणीतरी काही सर याच्यात जुना डाटा आहे, मग जुना डाटा फाडून टाकू का? तो बी कामाचा असेल ना.
न्यू पोलीस भरती अपडेट बद्दल बारा हजाराच्या जवळपास ऍड आहे. तुमचं काम आहे थोडं सिरियस घेणं, समजून घेणं. ती ऍड येणार आहे, त्याच्या पहिले आपला अभ्यास आहे का नाही, अभ्यास बी चालू ठेवा. यस, हा, तर हे बुक नक्षत्र बुक डेपोवर ऑनलाईन मिळणार आहे. ऑफलाईन पुण्यामध्ये कोणी असेल तर विकास बुक डेपो आहे, कळलं का? संभाजीनगरमध्ये उमदे बुक डेपोवर आहे आणि Sheetal book depot T V centre, औरंगपुऱ्यामध्ये उमदे book stall. भरतीला तीन एक महिने टाइम भेटणार पोरं आपल्याला. तीन महिन्याच्या आत तसं काय होणार, पण तीन महिने टाइम भेटेल आपल्याला, पण सांगता येत नाही, कारण पाऊस येण्या अगोदर जसं जमिनीचा सुगंध वास येतो तसे पेपरवर बातम्या चालू आहेत. हे काय पाय ना मग नाव आहे त्याच्या खाली लेखक Vitthal Kangane. हा बुक आपण एवढं केलंय ते त्याचं कारण ते याच्यात पूर्ण सिलेबस टाकण्याचा प्रयत्न केलाय आणि तो फायदा होईल तुमचा. नाशिकला नाही, नाशिकच्या पोरांनी ऑनलाईन मागून घ्या. कळलं? सांगली, नाशिक इकडले पोर असतील ना, त्यांनी हे बुक ऑनलाईन मागून घ्या, तुमचा फायदा होईल. ताण घेऊ नका, लय मोठ्या गोष्टी द्यायच्यात आपल्याला. ऑनलाईन ऍपमध्ये पूर्ण सिलेबस आहे, पाचशे व्हिडिओ ऑलरेडी आहेत, रेग्युलर live आहे. उद्या दोन वाजता अडीच वाजता आपला क्लास आहे, तो पण live करा. आता वाशिम बाकीच्या आणि परभणीमध्ये छाया बुक स्टॉलवर हे बुक भेटणार आहे. हा, तर बुक तुमच्या कामाचं असेल ते शब्द सांगायलो. याच्यातून याच्यातले जे पेपर आहेत ते पेपर आपल्या V K class ऍपच्या बॅचवर सोडून दिले जातील, प्रत्येक पेपर. हा, विकास बुक डेपो पुण्यामध्ये हे बुक भेटेल आपलं. बाकी तुमच्या स्थानिक ठिकाणी जे दुकान असतील त्यांचे नंबर द्या, त्यांना हे बुक पाठवून दिलं जाईल. तुम्ही याच्यात हा संभ्रम ठेवू नका की याच्यात जुने पेपर आहेत, जुने पेपर ठेवावे लागतील ना, कारण या अगोदर वनरक्षकचा पेपर पोरो महापोर्टलने घेतला होता. फक्त एकच भरती T C S I B P S ने घेतली वनरक्षकची, आणि येणारा पेपर पण टी सी एस घेणार आहे. तर टी सी एस म्हणल्यावर पेपर ऑनलाईन आहे आणि ऑनलाईन म्हणल्यावर गणितापेक्षा बुद्धिमत्तेला जास्त फोकस केला जाते. ओके, वा मला बुक स्टॉलचं नाव पाठवून द्या, मी त्या बुक स्टॉलला बुक पाठवून देईल. तुम्ही कमेंटमध्ये बी टाकले की या बुक स्टॉलला पाठवा म्हणून, तर मी त्यांचा नंबर टाका, म्हणजे मी त्यांना कॉल करून बुक पाठवून देईल, तिथून तुम्ही परचेस करा. हा, प्रत्येकाला काहीतरी चांगलं, भरती खूप मोठी येणार आहे, कळलं का? हा, थोडं सिरियस व्हा, बाकी मी आहे. यस, हा, तर हे बुक सर्वांनी घेसाल अशी अपेक्षा आहे. म्हणजे नवीन चालू घडामोडीचं बुक आलंय, गणिताचे आलंय, भूगोलचे आलंय, तर याला पहिले तुमचा रिस्पॉन्स भेटला पाहिजे. का आपण काय म्हणजे धंदा पैसे कमावण्यासाठी नसतो करत, काही चांगल्या पण गोष्टी असतात.
हा, बीडला मला ते बुक स्टॉलचे नाव आणि नंबर पाठवून द्या, आमच्या शिवमला सांगून बुक तुमच्यापर्यंत पाठवून दिला जाईल. कळलं का? याच्यातून म्हणजे काय सरला दीडशे रुपये उराव, शंभर रुपये आणि याच्यातच आपलं घर चालावं असं काही आपल्या असे भंगार विचार नाहीत. कळलं का? हा, म्हणून बुक बुकची किंमत यांना दोनशे पंच्याण्णव ठेवलेली आहे ऑनलाईन, पूर्ण म्हणजे पैशासहित. काय म्हणतात त्याला, होम डिलिव्हरी. हा, त्या होम डिलिव्हरी सहित काहीतरी दोनशे पंच दोनशे पंच्याण्णव, हा दोनशे पंच्याण्णव किंमत आहे. बुक सर्वांनी मागून घ्या. त्याच्यातले जे पेपर असतील त्या पेपरचं एक्सप्लेनेशन आपल्या युट्यूबला घ्यालो, त्याची आन्सर की दिलेली आहे. अरे असे लोकांना पेपर छापून इकले ते घेतले तुम्ही. काही लोकांना ते इंस्टाग्रामवर भंगार भंगार रीलवाले लोक पाहिले, त्याला ऍड करायला लावली आणि त्याच्या पुस्तकं बंबाट घेऊन तुम्ही माती करून गेले. कशात काय उत्तर दिलं माहित नाही, डिटेल नॉलेज आपलं नाही. आणि मग पुन्हा मारता याचं बुक वापर त्याचं बुक वापर, खरं बोललं पटत नाही. हे काही गोष्टी म्हणजे लोकांनी बिझनेस करा ते जमलं तुम्हाला, लोकांनी उगा मजा घेतली आपली. बारावी पास असणाऱ्या पोरांना ज्यांची बारावीला कॉमर्समध्ये ज्याचं अकाउंटंट आहे, सायन्समध्ये किंवा आर्टमध्ये ज्या पोराचं भूगोल आहे, अर्थशास्त्र आहे, अशाच पोरांना वनरक्षक पदाची भरती देता येत असती बबन्या. वनरक्षक भरती देण्यासाठी कंपल्सरी गणित, कंपल्सरी अर्थशास्त्र किंवा भूगोल हे विषय असणं म्हणजे सायन्स हे विषय विषय असणं अनिवार्य आहे. ऑनलाईन बुक घेण्यासाठी मी खाली लिंक टाकतो, त्या लिंकवर जाऊन बुक माग मागून घ्या, ऑर्डर करून घ्या. नक्षत्र बुक डेपोवर हे बुक भेटेल तुम्हाला. यस, हो, फायरमॅनची पण ऍड येणार आहे त्या संदर्भात काल परवा मला मुलांचं बोलणं झालं होतं. यस, रत्नागिरीला सर्व ठिकाणी पाठवून देईल, काही ताण घेऊ नका. पण बुक सोबत मला ऑनलाईन बॅच घेणं गरजेचं आहे बरं, कारण मला त्या गोष्टी काही त्या बॅचमध्ये द्यायच्यात, हे पण लक्षात घ्या. नाही तर बुक घ्यासाल आणि इकडे ऑनलाईन बॅच सोडून देसाल तर त्यांना वांदे होईल. म्हणून तुमच्याकडे ऑनलाईन बॅच पाहिजे, पहिले ऑनलाईन बॅच घ्या, वाटलं तर मग तुम्हाला त्या बॅचमधून तुम्हाला बुक पाठवून द्यायला तुम्ही प्रत्येकांना. यस, ऑनलाईन जी बॅच आहे आपली वनरक्षकची, वनरक्षक आहे आणि वनसेवकची, ती बॅच घ्या, त्याच्यातून हे बुक तुम्हाला दोघांना कामा येईल. ओके, हा चला घ्या, काळजी घ्या. परभणीत आल्यावर live क्लास होईल आपला. चला धन्यवाद. चलो पोरो बाय. यस, V K class ॲपवर आपली ऑनलाईन बॅच आहे, त्या ठिकाणाहून जॉईन व्हा.
यस, धन्यवाद. निघायलो लगेच आता, परभणीत पोहोचल. सहा वाजता क्लास आहे आपला. हो, लव यू पोरांनो, सर्वांना लव यू, धन्यवाद. या शिक्षक भरतीचा क्लास चालू आहे बघा. टीईटी नाही, आता टेटचे टेटचा क्लास घ्यावा लागेल आपल्याला. हे नक्षत्र बुक स्टॉल बुक स्टॉलची लिंक आलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा, तुम्हाला बुक कसं घ्यायचं कळून जाईल. हा? हो, लिंक ते पावरती लिंक दिलेली आहे मी. यस, लिंक पाहून घ्या. यस बाळांनो, धन्यवाद.